नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा व्हिडिओमध्ये, ज्या ठिकाणी आपण महिला आणि बालविकास विभागासाठी जी भरती निघालेली आहे त्या भरतीच्या लेखी परीक्षेची अगदी विश्लेषणासहित तयारी या ठिकाणी आपण करून घेत आहोत. त्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि आतमध्ये जो काही गॅप वगैरे पडलेला होता त्याच्यामध्ये काय तुमच्यासाठी स्टडी मटेरियल तयार करण्यासाठी गॅप पडलेला होता. तर स्टडी मटेरियल म्हणजे काय की ही जी परीक्षा घेण्यात येणार आहे TCS मार्फत, तर TCSने घेतलेल्या जे काही विषयाचे प्रश्न आहेत ना, म्हणजे जेवढे काही प्रश्नपत्रिका आम्हाला सापडलेल्या आहेत त्यातलं काय केलं आम्ही, मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे वेगवेगळे प्रश्न वगैरे काढून त्यांची एक PDF बनवलेली आहे. म्हणजे इंग्रजी व्याकरणाचे जवळपास आम्हाला 700 ते 800 प्रश्न सापडलेले आहेत, ते विथ आन्सर आहेत. आणि त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेचे आहेत एक 200-400 आहेत. त्यानंतर मराठी व्याकरणाचे सुद्धा 400 प्रश्न आहेत. तर तुम्हाला एक कल्पना येऊन जाईल की कशा पद्धतीचे हे प्रश्न असतात. तर प्रत्येक विषयाची फक्त 50 रुपये फी त्या प्रश्नांची ठेवलेली आहे, आन्सर वगैरे आहेत त्या ठिकाणी. तर ज्यांना कुणाला हवे असतील तर माझ्याकडून ते मिळून घ्या. नंबर आहे 7620174396. तर वेळ न गमावता पहिला प्रश्न पाहूयात आणि सबस्क्राईब अवश्य करून घ्या. तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण दररोज या ठिकाणी सोडवत असतो. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, तर झिरो पोलिओ हा जो आहे तो डॅश कालावधीत देतात. तर झिरो पोलिओ जो आहे तो 0 ते 7 दिवस या कालावधीमध्ये मुलाला दिलं जातं जन्मल्यापासून. त्यानंतर पोलिओ हा जो आजार आहे तो जास्त करून, आता लक्षात असू द्या प्रश्न कसा येतो की कशावर जास्त काय करतो, इफेक्ट करत असतो. तर तो जो आहे तो मज्जासंस्था जी असते आपल्या शरीरातील त्याच्यावर हा जास्तीत जास्त परिणाम किंवा हमला वगैरे करत असतो. आता पोलिओसाठी 2 लसी आहेत वेगवेगळ्या, ज्याच्यामध्ये जोहान साल्क या शास्त्रज्ञाने साल्क नावाची लस विकसित केली आणि ही जी आहे ती इंजेक्शनद्वारे आपल्या शरीरामध्ये किंवा इंजेक्ट वगैरे केली जाते. आणि दुसरी एक लस आहे ते म्हणजे सेबित नावाची लस. लक्षात असू द्या, सेबित नावाची लस जी की तुम्हाला कसं तोंडावाटे दिली जाते, लक्षात असू द्या जे लहान बालकांना. तर हे असे 2 लसीचे प्रकार आहेत आणि त्यांना देण्यात येणारे हे असे प्रकार वगैरे आहेत. आलं लक्षात. त्यानंतर आज आपण थोडं जास्तीत जास्त गणित बुद्धिमत्तेचेच ॲड केलेले आहेत. तर SPY बरोबर 21 दिलेलं आहे आणि SEND बरोबर 66 दिलेलं आहे. तर त्याच्या बेसिसवर आपल्याला मार्कचं काय येणार आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर यसचं जे मागून मागून म्हणतोय उलट उलट जे स्थान आहे तर किंवा पुढून जरी स्थान केलात तर तुम्हाला जे आहे ते त्यांचं बेरीज वगैरे करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय, यसचं जर विचार करा, मागून म्हणतो ABCDमधून जे आहे ना वर्णमालिका, त्याच्यामध्ये यसचा कितवा क्रमांक लागतो, तो लागतो मागच्या साईडने तर 8वा लागतो. तर पीचा कितवा लागतो, 11वा. आणि त्यानंतर हे जे वाय दिलेलं आहे याचं क्रमांक किती लागतं, हे XYZ, वायचं दुसरं लागतं ना. तर या सगळ्यांची बेरीज केली तर 21 आपणास मिळतं. त्याच पद्धतीनं यसचं सुद्धा जे काही स्थान 8वं आहे. त्यानंतर ईच्या बाबतीत जर विचार केलं तर ऑलमोस्ट 20वा का 21वा वगैरे येतं. त्या पद्धतीनं ते बेरीज वगैरे केला तर 66 येतं. त्याच पद्धतीनं यमचं स्थान कितवं आहे मागून म्हणतोय, तर यमचा विचार केला तर 14वा क्रमांक लागतो मागच्या दिशेनं. ए हा शेवटचा होईल, मागून जर विचार केला तर 26वा येईल. त्यानंतर आरचा कितवा येईल, 9वा. आणि केचा शेवटचा जो आहे तो के कितवा येईल, 16वा. तर या सगळ्यांची जर बेरीज वगैरे केलात तर ही 25 परत हे 4 10 0 हे आणि हे हां, तर ओव्हरऑल तुमची काय येते 65. या ठिकाणी ही बेरीज येते, कारण का हे 2 40 होतील ना, 40 आणि हे 2 25, तर 25 आणि 40 65. तर हे आपलं उत्तर असेल. तुमच्यासाठी मी अशाच टाईपचे काही प्रश्न वगैरे सोडलेले आहेत, काही उत्तरासाठी आहेत, काही एक्सप्लेनेशनसाठी आहेत. त्यानंतर दोन भावाच्या आजच्या वयातील अंतर काय आहे, 4 वर्ष आहे असं म्हटलेलं आहे. तर 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय आहे, 5:7 होतं. तर लहान भावाचं आजचं वय काय आहे, तर जे आपल्याला शोधायचं सांगितलेलं आहे, जसं लहान भावाचं वय आपल्याला शोधायचं आहे, तर या ठिकाणी लहान भावाचं वय काय एक्स या ठिकाणी आपण मानूया. तर आजच्या वयातील अंतर 4 वर्ष आहे, म्हणजे मोठ्या भावाचं वय काय होईल, एक्स प्लस 4 होईल. म्हणजेच हे झालं मोठ्या भावाचं, हे झालं लहान भावाचं किंवा छोट्या भावाचं वय. आता काय करायचं, 5 वर्षापूर्वी म्हटलेलं आहे, म्हणजे समजा एक्स जर वय असेल याच्यामधून 5 वर्ष मायनस केलं तर हे कोणाचं होतं, हे होतं लहान भावाचं वय. आणि त्याच्यानंतर मोठ्या भावाचं वय काय होईल, तर एक्स प्लस 4 मायनस 5, म्हणजेच हे दोघाचं करून टाका, एक्स हे जे आहे तर एक्स प्लस 1 जे आहे ते काय होईल, हे मोठ्या भावाचं वय होईल. आता हे लहान भावाचं आणि मोठ्या भावाचं गुणोत्तर काय दिलेलं आहे, 5 हे 7 असं दिलेलं आहे ना. तर आता याचं इक्वेशन गुणाकार करा, सरळ सरळ सांगतो, 7x minus 35 बरोबर 5x plus 5. आलं लक्षात? त्यानंतर काय करायचं, हे 7x जशाच तसं ठेवा, इकडं मायनस होईल इथं, परत इथलं मायनस इकडं जर गेलं तर प्लस होईल. हे काय झालं, 40 झालं. हे 35 प्लस 40 वगैरे. त्यानंतर हे 7मधून 2 5 केले, 2x बरोबर 40. तर एक्स बरोबर आपल्याला व्हॅल्यू काय भेटते, 20 वर्ष. तर 20 जे आहे ते काय आहे, त्या लहान भावाचं हे आजचं सध्याचं वय आहे. वयावर प्रश्न वगैरे येतील बरं तुम्हाला, तर इन डिटेल स्टडी वगैरे करा. आपल्याकडे जे गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न आहे ते परचेस करून सोडवा जास्तीत जास्त. म्हणजे काय, जवळपास एक 200 ते 300 प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचे जर प्रॅक्टिस केलात तर तुम्हाला खूप खूप या ठिकाणी म्हणजे नॉलेजसुद्धा येऊन जाईल की कशा पद्धतीचं हे पॅटर्न असतं. तर लक्षात असू द्या, कितीही नोट्स वाचून किंवा पाहून हे उपयोगी नाही आहे, फक्त तुम्हाला काय जास्तीत जास्त प्रश्न सोडवावे लागतील बरं. तर प्रश्न सोडवा. त्यानंतर 300 फुलांपैकी प्रत्येकी 15 फुलांच्या 8 माळा तयार झाल्या. उरलेल्या फुलांच्या 15 माळा तयार करण्यासाठी किती फुले एका माळेत टाकावी लागतील किंवा एक माळ बनवावी लागेल? तर सोप्या आणि सरळ भाषेमध्ये इथं काय गुणाकार भागाकाराचा खेळ आहे. तर 300 फुलापैकी प्रत्येकी 15 फुलांच्या माळा किती झाल्या, 8. तर 15 गुणिले 8 करा, 15 आठे 120, म्हणजे 120 फुलं काय झाली, यूज झालेली आहेत. तर आता हे 120 याच्यामधून मायनस जर केलात तर किती उरतं, तर 180 तुमच्याकडे काय आहेत, फुलं शिल्लक आहेत. तर उरलेल्या फुलांच्या 15 माळा म्हटलेला आहे, याला 15ने भाग द्या, तर हे किती येईल, जवळपास जर विचार केलं तर तुमचं जे उत्तर आहे ते किती येईल पहा या ठिकाणी भाग देऊन. तर या ठिकाणी पहा 15 1 15, इथं 1 आला, 3 उरलं 30 झालं, 15 दोन्ही 30, म्हणजेच 12-12 फुलांच्या या 15 माळा तयार होतील किंवा एका माळेमध्ये 12-12 फुलं टाकून 15 माळा तयार होतील. आलं लक्षात? सोपं असतं, फक्त प्रॅक्टिस करा जास्तीत जास्त. हे काही सोप्यातले सोपे प्रश्न काढलेले आहेत, तुम्हाला हार्ड लेवलचे प्रश्न असतात बरं, असं नाही की सोपे आहेत म्हणून. आता काय करा, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करा, लक्षात असू द्या. तुम्हाला म्हटलं होतं थोडं थोडं तुमच्यासाठी आता इथून जास्त होमवर्क वगैरे देण्याचा मी प्रयत्न करणार आहे, तर ते तुम्ही कंप्लीट करत जा, विषय नाही. त्यानंतर काय म्हटलं इथं बघा, NKLMJOHQ, तर त्याच पद्धतीनं काय येईल. तर आता जर विचार केला तर पहा, सरळ सरळ मी लॉजिक वगैरे सांगत नाही आहे, म्हणजे सॉरी लॉजिक या ठिकाणी सांगतो, don't worry, but म्हणजे ते काय इथं कॅल्क्युलेशन करण्यापेक्षा अगोदर कॅल्क्युलेशन वगैरे करून ठेवत असतो, एक तुम्हाला कल्पना वगैरे यावी म्हणून. तर बघा यांचा जर विचार केला तर मागून कितवा क्रमांक आहे त्याचा, यांचा आहे 13वा, आणि हे जर विचार केलं कोणतं हे केचा, तर केचा क्रमांक पुढून कितवा आहे? हा आहे 11वा क्रमांक. आलं लक्षात? त्याच पद्धतीनं यलचा क्रमांक कितवा आहे? तर यलचा क्रमांक हा शेवटून कितवा आहे? 15वा. परत यमचा कितवा आहे? 13वा. म्हणजे सिरीज काय झाली? दोन दोन न मागून एक पुढून एक पुढून एक असं वाढत आहे. तर इथं जेचा 17वा आहे मागून, ओचा जर पाहिलं तर पुढून 15वा आहे. त्याच पद्धतीनं यचचा कितवा आहे? 19वा. आणि त्यानंतर क्यूचा कितवा होईल? 17वा. त्याच पद्धतीनं येणारं काय? 21वा मागून आणि पुढून 19वा. तर 21वा मागून कोणतं अक्षर येईल? एफ येईल. आणि पुढून जर विचार केला 19वा कोणतं येईल? तर यस येईल. एफ आणि यस आहे का पाहून घ्या, हे टिक करा. आलं लक्षात? तर लक्षात असू द्या. त्यानंतर हां, मी तुम्हाला अगोदरच लॉजिक सांगायला सांगितलं होतं, तर याचं उत्तर हे आहे बरं, लक्षात असू द्या. पण त्याचं लॉजिक वगैरे तुमच्याकडून अपेक्षित आहे मला. आणि असं वगैरे नका कमेंट करू की हे येत नाही किंवा हे ते असं नेगेटिव्ह कमेंट वगैरे करतात. तर लक्षात असू द्या, याचं म्हणजे तुमच्यासाठी सोडणं हे काय आहे. त्यानंतर कणा नावाची ही जी कविता आहे ती कोणी लिहिली? तर कणा नावाची जी कविता आहे ती कुसुमाग्रज यांची आहे. यांचं जर नाव विचार केलं पूर्ण तर विष्णू वामन शिरवाडकर हे काय आहे? त्यांचं परिपूर्ण नाव आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर केशवसूत यांचं लक्षात असू द्या, यांचं सूत आलं तेव्हा दामले लक्षात ठेवा, कृष्णाजी केशव दामले. त्यानंतर केशव कुमार जर आलं तर प्रल्हाद केशव अत्रे हे त्यांचं नाव आहे. आणि गोविंदाग्रज हे राम गणेश गडकरी, लक्षात असू द्या. यांना बाळकरामसुद्धा टोपण नाव आहे बरं. याच्यामध्ये काही काही विद्यार्थिनी कन्फ्यूज होतील, कन्फ्यूज होऊ नका. आणि भाग कसा वाटला नक्की कळवा. ज्यांना कोणाला प्रश्न वगैरे हवे असतील TCSने विचारलेले, मला कॉन्टॅक्ट करा, PDF मॅथिक त्या ठिकाणी प्रोव्हाइड करून देईन. बाकी भेटत पुढच्या भागामध्ये. धन्यवाद सगळ्यांना.